माझा व्हिडिओ थोडा लंब होऊ शकतो, पण स्किप करून जाऊ नका, पहिले पूर्ण व्हिडिओ बघा. कारण की एक व्यक्तीने त्याचा लाईक, शेअर, फॉलो वाढवण्यासाठी एक कमेंट केली आणि एक व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ पहिले तुम्ही बघा.
चुकीची स्त्री आणि चुकीचा मिस्त्री या दोघांमध्ये घर बरबाद करायची ताकद असते, कारण की ते चुना लावायला एक्सपर्ट असतात.
तर भाऊ, मी तुला उत्तर देऊ इच्छितो की आम्ही लोकांचं घर बर्बाद नाही करत. आम्ही लोकांची घरं पक्के बांधून देतो आणि स्वतः काय तर कच्च्या घरांमध्ये राहतो. समजलं का? तर आम्ही ना लोकांना चुना लावून पैसे नाही कमवत, आम्ही मेहनत करून पैसे कमवतो आणि त्या मेहनतच्या आणि आमच्या स्वतःच्या मनगटाच्या जोरावर आम्ही आमचं घर चालवतो.
तूफान से पहले एक जानलेवा खामोशी छा जाती है. तुम, हम गलत अल्फाज पसंद नहीं करते. हम तुम नहीं, आप हैं.